डिस्क्लायमर, एक विशेष सूचना. या व्हिडिओमधील कथा पूर्णपणे काल्पनिक आहेत. ही कथा आपल्या मनोरंजनासाठी बनवण्यात आली आहे. कथेतील पात्र, ठिकाणे आणि पात्रांची नावे पूर्ण काल्पनिक आहेत. त्यांचा कोणत्याही जीवित अथवा मृत व्यक्तीशी संबंध नाही. असल्यास तो केवळ योगायोग समजावा. कोणाच्याही भावना दुखावण्याचा चॅनेलचा हेतू नाही. नमस्कार मित्रांनो, मी राहुल चव्हाण आपले स्वागत करतो आपल्या चॅनल मराठी रहस्य कथावर. आज आपण जाणून घेणार आहोत एक रहस्यमय कथा, गावातील चेटूक, एक भयकथा. आमचं हिरवीवाडी नावाचं छोटंसं गाव. नावाप्रमाणेच ते हिरव्यागार शेतांनी वेढलेलं, शांत, निर्मळ आणि निसर्गरम्य होतं. डोंगर माथ्यावर उगवणारे किरण आणि सायंकाळच्या वेळी झाडीतून येणारा मंद वारा, सारच कसं आल्हाददायक. पण या शांततेच्या आत एक वेगळंच वादळ घोंगावत होतं, ज्याची चाहूल सुरुवातीला कुणालाच लागली नाही. मी आनंद शहरातून सुट्टीत गावी आलो होतो. इथली शांतता आणि साधेपणा मला नेहमीच आकर्षित करत असे. पण यावेळी गावात एक वेगळंच अनामिक भय जाणवत होतं. लोक एकमेकांशी दबक्या आवाजात बोलत होते. चेहऱ्यावर एक प्रकारची धास्ती दिसत होती. मी माझ्या आजीला विचारलं, काय झालं आजी? गाव एवढं शांत कसं? लोक एवढी घाबरलेली का आहेत? आजीने एक दीर्घ श्वास घेतला आणि तिचा आवाज आपोआपच खाली आला. आनंद, तू लहान आहेस अजून. काही गोष्टी तुला नाही समजणार. गावात काहीतरी भयानक घडतंय. कुणाची तरी नजर लागली आहे. मी हसलो. नजर लागली? आजी, तू अजूनही या अंधश्रद्धांवर विश्वास ठेवतेस? आजीने माझ्या हातावर थाप मारली. तू शहरात राहतोस, तुला काय माहीत? इथं जे घडतंय ते वेगळं आहे. अगं, मारुतीचा लहानगा, तो एकुलता एक पोरगा, दोन दिवसांपासून तापानं फणफणतोय. वैद्याने हात टेकले आहेत आणि गेल्या आठवड्यात बळवंताच्या गोठ्यातल्या दोन म्हशी एका रात्रीत अचानक मेल्या. कशा मेल्या कुणालाच कळलं नाही. मी विचार करत राहिलो. वैद्यकीय कारणांनी ताप येऊ शकतो, जनावरांना काही रोग होऊ शकतो, पण आजीच्या डोळ्यातली भीती खोटं बोलत नव्हती.
गावातली परिस्थिती दिवसेंदिवस बिघडत चालली होती. आज इथं कोणाच्या तरी शेतात अचानक आग लागली, तर उद्या तिथं कोणाच्या तरी विहिरीचं पाणी आटलं. अचानक मुलं आजारी पडायला लागली, तर काही घरातील मोठे लोक रात्री अचानक उठून विचित्र बडबड करायचे. लोकांच्या मनात एकच विचार रूढ होत होता, गावात चेटूक बाधा झाली आहे. या सगळ्यातून एक नाव हळूहळू समोर येऊ लागलं, म्हातारी सखूबाई. सखूबाई गावाच्या वेशीवर एका पडक्या झोपडीत एकटीच राहत होती. तिला ना कोणी नातेवाईक ना कोणी मित्र. तिचा नवरा आणि मुलं कधीच वारले होते. तिच्या घरात एक काळा कुट्ट मांजर होतं, जे तिच्यासोबत नेहमीच असायचं. सखूबाई जुन्या औषधी वनस्पतींची जाणकार होती. ती जंगलातून पाने फुले गोळा करून काही काढणी करत असे, ज्यामुळे लोकांना तात्पुरता आराम मिळायचा. त्यामुळे काही लोक तिला वैदीन मानत, तर काही लोक तिच्याकडे शंकेच्या नजरेने बघत. तिचं एकटेपण, तिचं रहस्यमय राहणीमान आणि तिचा तो काळा मांजर, या सगळ्या गोष्टींनी तिला संशयाच्या घेऱ्यात आणलं होतं. एक दिवस मारुतीचा मुलगा आणखीच आजारी पडला. ताप इतका वाढला की तो शुद्धीत नव्हता. मारुतीने वैद्याला परत बोलवले, पण वैद्याने हात झटकले. मारुती रडू लागला, माझा पोरगा जातोय हो, काहीतरी करा. त्याच वेळी गावातला एक तरुण, ज्याचं नाव भिकाजी होतं, अचानक ओरडला, हे सगळं चेटूक आहे, सखूबाईचं चेटूक. तीच आपल्या गावावर करणी करते, तीच या पोराला मारते. त्याच्या या एका वाक्याने गावातल्या लोकांच्या मनात दडलेली भीती आणि संशय एकदम उसळला. लोक एकत्र येऊ लागली. मारुतीची बायको डोळे पुसत ओरडली, होय होय, मी माझ्या डोळ्यांनी बघितलंय. सखूबाई रात्रीच्या वेळी मारुतीच्या घरासमोरून जाताना काहीतरी पुटपुटत होती. नक्कीच तीच आहे. आता सगळ्यांचा राग आणि संशय सखूबाईवर केंद्रित झाला. चेटकीण आहे ती, तीच आपल्या गावाचा नाश करते, असे आवाज येऊ लागले. मी आणि माझ्या आजीने त्यांना शांत करण्याचा प्रयत्न केला. थांबा, असं कसं बोलता? सखूबाई एवढी वाईट नाही, आजी म्हणाली.
पण संतापाने आणि भीतीने आंधळे झालेल्या जमावाने कुणाचंच ऐकलं नाही. गावाचा सरपंच, जो एरवी खूप समजूतदार वाटायचा, तोही या गर्दीमध्ये सामील झाला. तो म्हणाला, तिला बोलवा इथं, आपण तिला विचारू. जर ती निर्दोष असेल तर सिद्ध करून दे स्वतःला. ही तरुण सखूबाईला तिच्या झोपडीतूनच ओढत गावात घेऊन आले. तिचे कपडे फाटले होते. तिचे डोळे भीतीने विस्फारले होते. तिच्या चेहऱ्यावर हजारो सुरकुत्या होत्या, पण त्या सुरकुत्यांमध्ये दडलेली वेदना मला स्पष्ट दिसत होती. तिच्यासोबत तिचा काळा मांजरही होता, जो सारखं गुरगुरत होता. तूच केलीस ना करणी आमच्या पोरावर, बोल का केलंस असं? मारुतीने तिच्या अंगावर धाव घेतली. मी मी कुणावर काहीच केलं नाही, सखूबाई थरथरत म्हणाली. मी तर फक्त. तिचं वाक्य पूर्ण होण्याआधीच गावातला पुजारी गुरव समोर आला. तो नेहमीच थोडासा ढोंगी आणि पैसे खाऊ होता, पण आता त्याच्या शब्दांना महत्त्व दिलं जात होतं. ती खोटं बोलतेय. चेटकिनी कधी सत्य बोलत नसतात. हीच चेटूक उतरवण्यासाठी तिला शिक्षा दिलीच पाहिजे. गुरवने काही मंत्र पुटपुटले, काही लिंबू आणि मिरच्या आणल्या आणि सखूबाईच्या समोर ठेवल्या. या लिंबांना हात लाव, जर तुझं चेटूक असेल तर या लिंबातून रक्त येईल. सखूबाईने थरथरत्या हाताने लिंबांना स्पर्श केला. अर्थातच काहीच झालं नाही. पण गुरवने लगेच दुसरा डाव टाकला. ते बघ, तिचा मांजर, तोच तर तिचा साथीदार आहे. तोच सगळी विद्या करतो. एका क्षणात एका तरुणाने तिच्या मांजराला पकडले आणि त्याला दगडाने मारण्यास सुरुवात केली. सखूबाई ओरडली, नाही, त्याला मारू नका, तो माझा जीव आहे. ती त्याला वाचवण्यासाठी पुढे पुढे सरसावली, पण जमा जमावाने तिला मागे ढकलले. मांजराच्या किंकाळ्यांनी गाव दणाणून गेलं आणि काही क्षणातच तो निष्प्राण होऊन खाली पडला. सखूबाई तिच्या मांजराच्या मृत्यूदेहाजवळ कोसळली. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. तिने आकाशाकडे बघितले आणि मग जमावाकडे. तिचा चेहरा क्रोधाने आणि दुःखाने विव्हळला होता. तुम्ही तुम्ही काय केलं हे? तुम्ही निष्पाप जीव घेतलात. मी कुणालाच काही केलं नव्हतं. हे तुमच्या अज्ञानाचं फळ आहे.
तुमच्या गावावर संकट येईल. तुम्ही मला मारा, पण हे पाप तुम्हाला शांती देणार नाही. तिच्या या शापवाणीने लोक आणखीनच घाबरले. ऐकलं ना, तीच शाप देतेय, ती नक्कीच चेटकीण आहे. जमावाने आता सगळ्या मर्यादा ओलांडल्या होत्या. त्यांनी सखूबाईला मारहाण करायला सुरुवात केली. दगडांनी, लाठा काठ्यांनी तिला मारले. मी आणि आजीने त्यांना थांबवण्याचा आटोकाट प्रयत्न केला. थांबा रे, तिला मारू नका, ती माणूस आहे. मी ओरडलो, पण माझा आवाज त्या क्रोधाच्या कल्लोळात पूर्णपणे हरपून गेला. काही वेळातच सखूबाईचा निष्प्राण देह जमिनीवर पडला. तिचा आत्मा त्या अज्ञानी आणि क्रूर जमावाकडे बघत स्वर्गात विलीन झाला असावा. सखूबाईला मारल्यानंतरही गावातले प्रश्न संपले नाही. मारुतीचा मुलगा आजही तापानं फणफणत होता आणि गावातील इतर समस्याही कायम होत्या. दोन दिवसांनी शहरातून एक आरोग्य अधिकारी गावात आला. त्याने मारुतीच्या मुलाला तपासले आणि सांगितले की त्याला डेंग्यू झाला आहे. त्याने गावातील पिण्याच्या पाण्याची तपासणी केली तर विहिरीचे पाणी दूषित असल्याचे आढळले. जनावरांच्या मृत्यूचे कारणही एका विशिष्ट साथीच्या रोगांमुळे झाले होते, जे डॉक्टरांनी तपासल्यावर स्पष्ट झाले. आता सगळं स्पष्ट झालं. गावात चेटूक नव्हतं. अंधश्रद्धा आणि अज्ञान यांनी चेटकिणीचा अवतार घेतला होता. सखूबाईच्या मृत्यूला कारण ठरलेलं भय, अज्ञान आणि काही लोकांचं स्वार्थ. गावात आता शांतता होती, पण ती स्मशान शांतता होती. सखूबाईच्या मृत्यूची बातमी गावात वाऱ्यासारखी पसरली होती. ज्यांनी तिला मारले त्यांच्या चेहऱ्यावर पश्चाताप आणि भीती स्पष्ट दिसत होती. मारुतीला स्वतःची चूक उमगली. तो रडू लागला. मी काय केलं? मी एका निष्पाप जीवाला मारलं. गुरव आता गाव सोडून पळून गेला होता. त्याच्या ढोंगीपणाचा पर्दाफाश झाला होता. सखूबाईची ती पडकी झोपडी आजही गावाच्या वेशीवर आहे. तिच्या जवळून जाताना लोक आजही दबक्या आवाजात बोलतात. रात्रीच्या वेळी तिच्या झोपडीतून येणाऱ्या वाऱ्याचा आवाज त्यांना तिच्या किंकाळ्यासारखा वाटतो. तिच्या काळ्या मांजराची आठवण झाली की लोकांना भीती वाटते. मी आजही जेव्हा हिरवडीला जातो तेव्हा मला ती पडकी झोपडी दिसते. ती झोपडी केवळ एक इमारत नाही, तर ती मानवी अज्ञान आणि भीती, क्रूरतेचं एक प्रतीक आहे. ती आजही मला विचारते, गावातील चेटूक खरंच कोण होतं? आणि मला माहीत आहे, गावातील चेटूक सखूबाई नव्हती, तर ते चेटूक होतं अज्ञानाचं, अंधश्रद्धेचं आणि मानवी मनातील भयाचं, ज्याने एका निष्पाप जीवाला बळी घेतलं. तिच्या आत्म्याला आजही न्याय मिळाला नाही आणि कदाचित तो कधीच मिळणार नाही. पण तिची कहाणी आजही मला आठवण करून देते की खरी भीती अदृश्य शक्तींमध्ये नाही, तर ती माणसांच्या मनात दडलेल्या अंधारात असते. टीप: ही कथा गावातील चेटूक या संकल्पनेला अंधश्रद्धा आणि मानवी क्रूरतेच्या संदर्भात अधिक सखोलपणे हाताळते, जिथे खरी चेटकीण माणसातील अज्ञान आणि भीती असते. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट करून आम्हाला सांगा आणि आपण नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आशा आहे की गावातील चेटूक एक भयकथा ही भयकथा आपल्याला नक्कीच आवडली असेल. धन्यवाद.